पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या तेवीस जुलैपासून चार दिवसांच्या इंग्लंड आणि मालदीव्ज दौऱ्यावर जाणार आहेत. आपल्या दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात पंतप्रधान तेवीस आणि चोवीस तारखेला इंग्लंडला जातील. इंग्लंडचे पंतप्रधान कियर स्टार्मर यांच्या निमंत्रणाचा स्वीकार करून या दौऱ्यात पंतप्रधान द्विपक्षीय संबंध अधिक मजबूत करण्यासाठी चर्चा करणार आहेत. त्याशिवाय दोन्ही राष्ट्रप्रमुखांमध्ये प्रादेशिक आणि जागतिक महत्त्वाच्या विषयांवरही चर्चा होईल. या दौऱ्यात पंतप्रधान इंग्लंडचे राजे चार्ल्स थ्री यांचीही भेट घेतील. या दौऱ्यात भारत ब्रिटन संबंधातल्या सर्वसमावेशक राजनैतिक भागीदारीच्या प्रगतीवर भर दिला जाणार आहे. यात व्यापार आणि अर्थव्यवस्था, तंत्रज्ञान आणि नवोन्मेष, संरक्षण आणि सुरक्षा, हवामान बदल, आरोग्य आणि शिक्षण अशा विविध विषयांचा परामर्श घेतला जाईल. पंतप्रधानांचा हा चौथा ब्रिटन दौरा असेल. आपल्या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात पंतप्रधान पंचवीस जुलैला मालदीव्जला भेट देतील. मालदीवच्या साठाव्या स्वातंत्र्यदिन सोहळ्याला पंतप्रधान प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या दौऱ्यात ते मालदीवच्या राष्ट्राध्यक्षांची भेट घेतील. तसंच भारत मालदीव्ज यांच्यातल्या सर्वसमावेशक आर्थिक आणि सागरी सुरक्षा भागीदारीच्या प्रगतीचा दोन्ही नेते आढावा घेतील.